आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुख समृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एम ए नावळेकर साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिर्लिंग फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न झाला. यामध्ये सामाजिक कार्याची दखल घेत राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील सामाजिक कार्यकर्ते बी एस पाटील यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार खासदार धनंजय महाडिक यांच्या पत्नी, भगीरथी संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या शुभहस्ते देण्यात आला. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम संदीप टिपुगडे यांच्या ज्योतिर्लिंग फाउंडेशनच्या वतीने राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक येथील हनुमान मंदिराच्या हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील कर्तृत्व संपन्न व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. बी एस पाटील हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत असून देखील त्यांची सामाजिक कार्याची तळमळ उल्लेखनीय आहे. त्यांनी कोरोना काळात लोकांच्यासाठी लसी उपलब्ध करून दिल्या, मोफत सॅनिटायझरचे वाटप केले आहे. परिसरातील शाळांना एल ई डी टी व्ही व ग्रीन बोर्ड स्वखर्चातून दिले आहेत. कबड्डी, क्रिकेट, धावणे आदी स्पर्धेसाठी ते आर्थिक मदत करतात. त्यांनी पुणे येथील विविध कंपन्यांमध्ये युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे. ते विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या युवकांचा शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन सत्कार करतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराची निवड केली होती. कार्यक्रमास भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक, राधानगरी तालुक्याचे युवक नेते बाबा महाडिक, राधानगरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडू गायकवाड, राधानगरी तालुक्याचे माजी उपसभापती रवीश पाटील, सरपंच अस्मिता पाटील, लेखक बाबुराव शिरसाट, भोगावती साखर कारखान्याचे संचालक बी ए पाटील उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.